घ्या ताई.
जय श्री कृष्ण. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सरस्वती वंदना. <clears throat> या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवरसा वस्त्रावृता, या विनावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्दैवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचार सार परमामाद्या जगद्व्यापिनी विना पुस्तकधारिणी मभयंदा जाड्यांधकार पहा महस्ते स्फटिक मालिका विद्धती पद्मासने संस्थितां वंदे ता परमेश्वरी भगवती बुद्धी प्रदां शारदाम. आरती म्हणते दादा मी लगेच.
हो ताई, हो हो, म्हणा.
जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा. जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा. चारी वेद विराजे तुझिया ध्याना, तूच मदत कर माझी यामना. जय देवी जय देवी जय सरस्वती माता, जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा. शुभ्रवर्ण तनु नयन विशाला, पुस्तक पुष्प कमंडल शोभते हाती माला. जय देवी जय देवी जय सरस्वती माता, जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा. विना छेडिती सदा करी, तू हंसारूढ तू श्वेतांबरधारी. जय देवी जय देवी जय सरस्वती माता, जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा, विद्या देवी तू देवी शारदा. विद्या धन आणि सुखच दे आता, तुझ्या चरणी मोहिनी ठेवी ती माथा. जय देवी जय देवी जय सरस्वती माता, जय देवी जय देवी जय सरस्वती माता, विद्या देवी तू देवी शारदा, विद्या देवी तू देवी शारदा. जय श्री कृष्ण दादा.
जय श्रीकृष्ण ताई, छान.
अजून कोणी राहिलं असेल ना तर कृपया हँड रेज करा, म्हणजे माझ्याकडनं असं होऊ नये की मी कोणाला विसरलोय असं.
हो ना, कोणाला बोलायचं असेल तर हँड रेज करा.
हा, मेधालीताई, मेधालीताई कुलकर्णी कॅमेरा ऑन करता.
हा, व्हिडिओ ऑन करा.
मेधालीताई कुलकर्णी, अनम्यूटची रिक्वेस्ट घ्या ताई आणि कॅमेरा पण ऑन करा. मेधालीताई.
नमस्कार. हो, नमस्कार, जय श्रीकृष्ण. मी 17व्या अध्यायातला एक श्लोक पाठ केला होता. 16वा श्लोक आहे. मनप्रसाद सौम्यत्व मौनमात्मा विनिग्रह, मनप्रसाद सौम्यत्व मौनमात्मा विनिग्रह, भाव संशुद्धिरित्ते तत्तपो मानस समुच्यते. तर मला याचा अर्थ पण थोडासा, मी जो त्याचा अभ्यास केला तो पण थोडं सांगायचं होतं. मी त्याच्यावरती हे लिहिलं होतं. मनाची प्रसन्नता, सौम्यत्व, मौनवृत्ती, आत्मसंयम, कल्पनाविरहित अशी अंतःकरणाची शुद्ध स्थिती याला मानस तप म्हणतात. या श्लोकामधून भगवान श्रीकृष्ण आपल्याला 5 तपस्या सांगतात. हे 5 तपस आहेत. पहिली स्वर्णिम शिक्षा भगवान श्रीकृष्ण आपल्याला देतात ती म्हणजे मनप्रसाद, म्हणजेच मनाची प्रशांती. दुसरी स्वर्णिम शिक्षा भगवान श्रीकृष्ण देतात ती म्हणजे सौम्यत्व. या गुणाला भगवान श्रीकृष्ण खूप उच्च स्थान देतात. तिसरी स्वर्णिम शिक्षा भगवान श्रीकृष्ण आपल्याला देतात ती म्हणजे मौन. जितकं जास्त आपण मौनाचं पालन करू तितके आपले शब्द जास्त शक्तिशाली आणि प्रभावशाली असतात. चौथी स्वर्णिम शिक्षा भगवान श्रीकृष्ण आपल्याला देतात ती म्हणजे आत्मविनिग्रह. यालाच आत्मसंयम, आत्मअनुशासन, मनाचा आज्ञाकारी असे म्हणतात. पाचवी स्वर्णिम शिक्षा या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण आपल्याला देतात ती म्हणजे भावसंशुद्धी. याचाच अर्थ तत्वशुद्धी, हृदयाची शुद्धी, खरेपणा. हे पाच आपण आपल्यामध्ये विकसित केले पाहिजे.
तरी तुमचा आवाज येत नाहीये, मध्येच कट झाला तुमचा आवाज, पण छान तुम्ही अर्थ छान सांगितला.
खूप छान सांगितलं ताई.
नाही आला ऐकायला?
नाही, थोडं थोडं आलं. नाही,
शेवटी फक्त शेवटची एखादी ओळ गेली, बाकी सगळं छान आलं.
अच्छा.
नचिकेत दादांनी हँड रेज केलाय. नचिकेत दादा, अनम्यूटची रिक्वेस्ट घ्या.
हा, सर्वांना जय श्री कृष्ण. सर्वात आधी मी मनोगत व्यक्त करेन, त्यानंतर मी जे दोन श्लोक पाठ केले आहेत, मुखोद्गत केले आहेत ते म्हणून दाखवेन. तर सर्वप्रथम अंजलीताई आणि नितीन दादा आणि तसेच गीता परिवार, तुमचे खूप खूप आभार. गेल्या गीता गुंजनच्या वेळी 2 अध्याय होते, यावेळी 4 अध्याय, म्हणजे जवळपास जो अभ्यासक्रम होता तो दुप्पट झाला. पण तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे अंजलीताईंनी ज्या पद्धतीने सगळे अध्याय, सगळे श्लोक ज्या पद्धतीने शिकवले, तर वेळ आणि महिने कसे गेले, 2 महिने कसे गेले ते समजलंच नाही. त्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या ग्रुपचं संचालन होत आहे, म्हणजे ज्या पद्धतीने दादा प्रत्येक सेशन नंतर श्लोक टाकतात, श्लोकाचा अर्थ पाठवला जातो, त्यानंतर बाकीच्या सदस्यांकडून जे इनपुट्स मिळतात ते बघता मला खरंच म्हणजे गीता परिवाराचा सदस्य होण्याची इच्छा अजून तीव्र झाली आहे. आणि मी नक्कीच गीता परिवारामध्ये माझ्या पद्धतीने खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न भविष्यात, म्हणजे आता लगेच जेव्हा एनरोलमेंट सुरू होईल तेव्हा नक्की करेन. मी 14व्या अध्यायातील 2 श्लोक मुखोद्गत केले आहेत, 21वा आणि 22वा, ते मी म्हणून दाखवतो. अर्जुन उवाच कैर्लिंगैस्त्रीन् गुणानेतान् अतीतो भवति प्रभो किमाचारः कथं चैतां त्रीन् गुणानतिवर्तते. श्री भगवानुवाच प्रकाशं च प्रवृत्तं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. जय श्री कृष्ण.
खूप छान, खूप छान दादा, खूप छान.
सुरेखाताई इंगोळे, तुम्ही हँड रेज केलात, अनम्यूटची रिक्वेस्ट घ्या.
जय श्री कृष्ण ताई. मी माझे मनोगत सांगते अगोदर. मला सुरुवातीला मी मध्ये जॉईन झाले तेव्हा मला गीता म्हणजे संस्कृत जास्त येत नव्हती आणि मग L1 मध्ये मी जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा नारायण गरुड दादा आणि सुजाला ताई ह्या आम्हाला शिकवण्यासाठी होते आणि त्यांनी जेव्हा आम्हाला श्लोक शिकवले तेव्हा मला पहिला जो श्लोक आहे 12वा अध्यायाचा, ते ए चाप्यक्षरम अव्यक्तं, ते मला म्हणायला 3 दिवस लागले ताई. 3 दिवस मला ते श्लोकच आला नाही आणि नंतर मग हळूहळू मग नंतर मी L2 मध्ये आल्यानंतर आपल्या अंजलीताईंनी जेव्हा ऱ्हस्व, दीर्घ, आघात हे समजून सांगताना त्यांची जी शिस्त आहे ती मला खूप आवडली आणि त्यांनी जे सांगितलं ते त्यांनी खूप आघाताविषयी, ऱ्हस्व दीर्घाविषयी त्याचा मी श्लोक म्हणण्यामध्ये एकदम जाणीवपूर्वक त्याचा अभ्यास करूनच मी तो श्लोक पाठ करत आलेली आहे आणि त्यामुळे मला आता गीतेचा इतकी आवड निर्माण झालेली आहे. आणि सर्वांचे, तुमचे गीता परिवाराचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. नितीन दादा, तुम्ही पण खूप आम्हाला वेळेवर आमचे जसे सिरियल प्रमाणे आमचं तुम्ही श्लोक घेत होतात, त्यामुळे तुमचे पण खूप आभार. आणि मी 9व्या अध्यायामधले राजविद्या राजगुह्य योग नाम यामधील मी 20वा आणि 21वा श्लोक पाठ केलेला आहे, तो मी तुम्हाला म्हणून दाखवते.
व्हेरी गुड, खूप छान.
त्रैविद्या मां सोमपापूत पापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोकम् अश्नन्ति दिव्यान् दिवि देव भोगान् ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति. एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गता गतां कामा लभन्ते. ताई, आलं का बरोबर?
हो हो, आलं आलं. छान छान, खूप छान. अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद.
खूप छान.
त्रिष्टुप छंदातलं कोणी आपण म्हणायला जात नाही, पण तुम्ही म्हणलात, चांगलं वाटलं मला.
खूप छान.
उर्मिला ताई गुज्जर, अनम्यूटची रिक्वेस्ट घ्या ताई. हा, उर्मिला ताई.
नमस्कार. आता नचिकेत दादा, सुरेखाताई यांनीही आपले आभार मानलेत, पण मला स्पेशली असं अगदी तुमचं अप्रिसिएट करायचंय अंजलीताई, नितीन दादा. एकतर तुमचं
ताई, तुमचा आवाज येत नाहीये.
सिंक्रोनायझेशनही खूप छान होत. प्रत्येक लोक, अंजलीताई तुम्ही तुमचा हट्ट असायचा की नाही सगळ्यांना व्यवस्थित आलंच पाहिजे, त्यासाठी पुन्हा पुन्हा खूप पेशन्स ठेवून तुम्ही शिकवलं, त्याचा मला खूप आनंद वाटला. आणि आमचे उच्चार चांगले करून घेतलेत आणि आम्हा सगळ्या ग्रुपकडूनच मी तुमचे आभार मानते. आणि असंच आम्हाला हे गीतेचं वेड लागलंच आहे, तर ते अजूनही लागेल आणि आम्ही सगळं पाठ करू अशी मी परमेश्वराजवळ इच्छा प्रकट करते. नमस्कार.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
बहुतेक सगळ्यांचं झालेलं आहे, तरी पण परत एकदा विनंती करतो, चुकून माझ्याकडनं कोणाचं राहिलं असेल तर कृपया हँड रेज करा, काही संकोच करू नका. मनीषाताई, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोलावेत.
कोणाला काही बोलायचं असेल तर हँड रेज करा. काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर हँड रेज करा.
जय श्रीकृष्ण सर्वांना, अंजलीताई, नितीन दादा आणि आपल्या सर्व साधकांना. प्रथम मी स्वामींच्या चरणी वंदन करून आपले BC batch coordinator Laxmikant दादा, तसेच टेक अंजलीताई आणि टेक नितीन दादा आणि ट्रेनर आपल्या अंजलीताई या माझ्या सहकाऱ्यांचे पहिल्यांदा आभार मानते. आणखी आपण आता अंजलीताईंनी सांगितल्याप्रमाणे ही दोन धामची यात्रा पूर्ण झालीच आहे आपली सगळ्या साधकांची. आता राहिलेले दोन धाम लवकरात लवकर पूर्ण होत, आणखी तुम्ही पण गीताव्रती व्हा सगळेजण, असे श्रीकृष्णचरणी प्रार्थना करते. ठीक आहे, आणि मी माझे मनोगत संपवते. जय श्रीकृष्ण दादा. नितीन दादा, तुम्ही तुम्हाला स्पॉटलाइट
जय श्रीकृष्ण.
नितीन दादा, तुम्ही बोलायचं आहे.
करून तुम्ही एक दोन बोलावं असं मला <laughs> मला वाटतंय.
<laughs> बर बरं, आपले BC आलेले नाहीयेत ना?
नितीन दादा हे आपले पडद्यामागचे सूत्रधार आहेत. BC नाहीत आलेले, नाहीत आलेले लक्ष्मीकांत दादा.
बर बर, ठीक आहे.
आणि कधी पाहिलंच नाही आम्ही नितीन दादांना, कुठे आहेत ते?
हा, मग तेच तेच.
आहे, इथेच आहे मी.
व्हिडिओ ऑन करा दादा.
हो हो, करतोय करतोय इथे. मी काय बोलणार ताई, गीता परिवारमध्ये जय श्रीकृष्ण सर्वांना.
जय श्रीकृष्ण.
बॅकग्राऊंड मध्येच काम करणं जास्त चांगलं असतं, म्हणजे काय कॅमेरा ऑन करायची आवश्यकता नसते. तरी पण आज कार्यक्रम आहे, मी कॅमेरा ऑन केला. सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही समजावून घेतलं, पुढे मागे होतं जरा श्लोक पाठवण्यात किंवा अनम्यूट म्यूट करण्यामध्ये, पण अंजली त्यांनी खरंच खूप खूप छान घेतला क्लास. म्हणजे म्हणजे त्यांचं मला इतकं हे वाटतं की एखाद्याचे उच्चार जर नीट नाही झाले तर अंजली ताई सोडणार नाहीत, ते बरोबर उच्चार होईस तर ते पुढे जाणारच नाहीत. आणि तेच खरं म्हणजे मी शिकलो या वर्गातनं त्यांच्याकडनं सुद्धा. म्हणजे काही काही वेळेला काय होतं, आपण माझे L4 पर्यंत झालेले आहेत तर मला वाटतं ओके आता मला सगळं येत आहे, पण जेव्हा आपण दुसऱ्याकडनं शिकतो ना एखादी गोष्ट, की जाणवतं अरे हे ऱ्हस्व दीर्घ आपलं चुकत होतं इतके दिवस, आता ते बरोबर करायला पाहिजे. तर खरंच अंजलीताई खूप खूप छान तुम्ही क्लास घेतला, शिकवलं, खूप धन्यवाद. आणि सगळ्यांना विनंती आहे की आत्ता जे तुम्ही L1 L2 केलेलं आहे तर पुढेही करा तुम्ही. म्हणजे आता तुम्हाला एक असं सवय झाली पाहिजे की दिवसातनं ताई म्हणल्या तसं एक अध्याय म्हणायचाच काही झालं तरी. तसं एक डिसिप्लिन करून घ्या तुम्ही, तर सगळं तुमचं आयुष्य गीतामय होणार आहे. आणि खरंच गीता परिवार ही संस्था म्हणजे सगळं व्हॉलेंटरी सर्व्हिस आहे. कोणी काही अपेक्षा करत नाही की तुम्ही मानधन द्या किंवा असं काही आहे, पण व्हॉलेंटरी सर्व्हिस आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे सर्व्हिस देऊ शकता. तुम्ही टेकची सर्व्हिस देऊ शकता, ट्रेनर म्हणून तुम्ही येऊ शकता, BC GC कित्येक आहेत. तर खरंच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की गीता परिवारात तुम्ही आता आलेलाच आहात, तर ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करा आणि असा प्रवास तुमचा L4 पर्यंत चालू राहू दे. जय श्रीकृष्ण सर्वांना.
जय श्रीकृष्ण.
अंजलीताई, काय करायचं पुढे?
सगळ्यांना विचारा, झालं असेल तर थांबूया. थांबायचं का? कोणाला काही बोलायचं आहे का? नाही? दादा, तुम्ही घ्या प्रार्थना आज.
हो हो, घेतो. नाही, मी म्हणणार होतो की एक ग्रुप फोटो काढूयात. सगळ्यांनी कॅमेरा ऑन करा, म्हणजे मी गॅलरी व्ह्यू मध्ये जातो. अरे वा, सगळ्यांनी कॅमेरा ऑन केला.
श्रीकांत दादा, कॅमेरा ऑन.
लाजायचं नाही कोणी, सगळे चांगले तयार होऊन आलेले आहेत.
<laughs> श्रीकांत दादानी कॅमेरा ऑन नाही केलेला.
प्रभाकर दादांनी नाही केलाय.
संध्याताई.
बघा, पिअर प्रेशर आहे तुमच्यावर, सगळ्यांनी ऑन करा लवकर.
तिघच जण बाकी.
सगळ्यांनी ऑन करा. प्रभाकर दादा.
बरं ठीक आहे, आधी एक तर फोटो काढून घेतो.
झाले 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 झाले. श्रीकांत दादा पण झाले, सगळे झाले दादा.
हा, एक मिनिट, परत एकदा घेतो.
ओके.
छान, उत्तम. प्रार्थना घेऊया.
Thank you.
योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवं रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण सर्वांना.
जय श्रीकृष्ण.